उपवास असल्यावरच नाही तर उपवास नसतानाही खाल्लं तरी आपल्याला हे Tasty लागणार आहेत. आणि याच्याबरोबर इथे मी जी आपण चटणी बनवून घेतलेली आहे ना ती सर्व करत आहे. मस्त अशी ही चटणी आणि उपवासाचे पराठे लागतात. मीच तेच तेच पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल ना, अशा पद्धतीने एकदा बनवून पहा. अगदी मऊ लुसलुशीत Paratha तयार झालेला आहे आणि कलर तर खूपच सुंदर आलेला आहे. नक्की या नवरात्रीला अशा पद्धतीने उपवासाचा Paratha आणि ही चटणी बनवून पहा, खूप Tasty लागते. तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा.
नमस्कार.
Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उपवासाचा Paratha बनवणार आहे, त्यासाठी इथे मी एक सपाट वाटी साबुदाणा घेतलेला आहे. सुरुवातीला आपल्याला हा साबुदाणा कमी गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवलेली आहे आणि कमी गॅसवरती याच्यातलं मॉइश्चर कमी होईपर्यंत आपल्याला हा साबुदाणा चांगला भाजून घ्यायचा आहे. इथे आता हा साबुदाणा छान भाजून घेतलेला आहे. आता गॅस बंद करून आपल्याला हा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. इकडे मी साबुदाणा थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून ठेवलेला आहे आणि तोपर्यंत काय करायचं आहे, इथे मी दोन बटाटी उकडून त्याच्यावरची साल काढून घेतलेली आहेत. आता आपल्याला ही बटाटी खिसून घ्यायची आहे. जोपर्यंत आपला साबुदाणा थंड होतोय ना तोपर्यंत आपली बटाटी ही खिसून होतील. हा साबुदाणा Paratha आहे ना तो अगदी Tasty लागतो. नवरात्रीमध्ये तेच तेच खिचडी किंवा भाकरी खाऊन कंटाळा आला असेल ना तर अशा पद्धतीने एकदा उपवासाचा Paratha बनवून पहा. दोन्ही बटाटे खिसून झालेली आहेत आणि इकडे आपला साबुदाणाही तोपर्यंत थंड झालेला आहे. आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि जे जेवढा याच्यामध्ये साबुदाणा बसेल ना तेवढा टाकायचा आहे. इथे मी सुरुवातीला निम्माच साबुदाणा टाकत आहे. राहिलेला आहे तो मी नंतर बारीक करून घेणार आहे. आता इथे जो साबुदाणा टाकलेला आहे ना त्याच्यामध्येच मी काय करणार आहे, एक हिरवी मिरची टाकणार आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची नसेल टाकायची तर नाही टाकली तरीही चालू शकेल किंवा मग तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर इथे मी थोडेसे आल्याचे तुकडेही याच्यामध्ये टाकून छान असं बारीक करून घेणार आहे. इथे मी अशा पद्धतीने बारीक करून घेतलेला आहे. बारीक केल्यानंतर आपण जो बटाटा किसून घेतलेला आहे ना त्याच्यामध्ये हे टाकायचं आहे आणि इथं जे शिल्लक राहिलेला साबुदाणा आहे ना तोही अशाच पद्धतीने बारीक करून घेणार आहे. तर एक बॅच झालेली आहे, आता दुसरी बॅच मी बारीक करून घेते. मी दुसरी ही बॅच बारीक करून घेतलेली आहे. अगदी छान असं बारीक करून घ्यायचं आहे. जेवढं शक्य असेल ना तेवढं जास्त बारीक करायचं आहे.
तर यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. त्यानंतर थोडंसं जिरं टाकायचं आहे. जिरं तुम्ही उपवासाला खात नसाल, नाही टाकलं तरीही चालू शकेल. त्यानंतर थोडीशी कोथिंबीरही टाकून घ्यायची आहे. सर्व साहित्य छान असं मिक्स करायचं आहे आणि आपल्याला याची मऊ अशी कणिक मळून घ्यायची आहे. याला जर गरज लागलं तर पाणी वापरायचं, जर गरज नाही लागलं तर हे जे बटाटा आहे ना याच्यामध्येच कणिक मळून घ्यायची आहे. अगदी मऊ अशी कणिक मळायची, जास्त घट्ट नाही ठेवायची. बघू शकता बटाट्यामध्येही भरपूर मॉइश्चर असतं ना, तर याच्यामध्येच ही कणिक आहे ना ती बऱ्यापैकी माझी मळून झालेली आहे. मला पाण्याची गरज लागलेली नाही. जर तुम्हाला पाणी वापरावं लागलं तर वापरू शकता. आता इथे मी साबुदाणा पराठासाठीची कणिक छान मळून घेतलेली आहे. आता ही कणिक मळताना मी अजिबात पाणी वापरलेलं नाही. जेवढा आपण बटाटा खिसून घेतला होता ना तेवढ्यामध्येच ही कणिक मळून घेतलेली आहे. तुम्हाला जर पाणी वापरायची गरज पडली ना तर तुम्ही वापरू शकता. आता ही कणिक आपल्याला पंधरा मिनिटे छान अशी भिजवून घ्यायची आहे. याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा मिनिटे ही कणिक छान भिजून द्यायची आहे. कणिक भिजत आहे तोपर्यंत आपण पराठ्याबरोबर खाण्यासाठी आपण चटणी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे, एक चमचा मिरची पावडर घेतलेली आहे. तर ही मिरची पावडर आहे ना याच्यामध्ये मी काही मिक्स केलेलं नाही, फक्त मिरचीपासून बनवलेली ही मिरचीची चटणी आहे. तुम्ही आवडीप्रमाणे ही मिरची चटणी कमी जास्त करू शकता. आहे एक चमचा मीठ आणि आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने पाणी न टाकता बारीक केलेलं आहे. आता आपल्याला जशी चटणी हवी आहे ना त्यानुसार पाणी टाकायचं आहे. जशी तुम्हाला पातळ किंवा दाटसर हवी आहे त्यानुसार पाणी ओतायचं आहे. आणि आता पुन्हा एकदा ही बारीक करून घेऊया. इथे आपली पराठ्याबरोबर खायची चटणी तयार झालेली आहे. बघू शकता अगदी छान दिसत आहे. तुम्हाला अशा पद्धतीची मी मध्यम कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, जास्त पातळही नाही आणि जास्तही घट्ट नाही. अशाच पद्धतीची कन्सिस्टन्सी मला आवडते. तुम्हाला ज्या पद्धतीने आवडते त्या पद्धतीने ठेवू शकता. तर इथे आपली उपवासाला पराठ्याबरोबर खाण्यासाठीची चटणी तयार झालेली आहे. अशीही आपण चपाती भाकरीबरोबर किंवा पराठ्याबरोबर खायला ही चटणी Tasty लागते. पंधरा मिनिटे झालेली आहेत आणि इथे आपली पराठ्यासाठीची कणिक ही अगदी छान भिजलेली आहे. आता आपल्याला लहान मोठा जेवढा Paratha बनवायचा आहे ना तेवढ्या आकाराचा अशा पद्धतीने गोळा काढून घ्यायचा आहे आणि Paratha लाटून घेऊया. लाटण्याच्या अगोदर मी काय करणार आहे, याला व्यवस्थित तेल लावून घेते, म्हणजे लाटताना चिकटणार नाही.
आता Paratha छान असा लाटून घेऊया. तर हा साबुदाणा असल्यामुळे काय होतं, ही साईडने असं चिरल्यासारखं होतं. परत आपल्याला एकसारखा जर Paratha हवा असेल ना तर आपण कट करून घेऊ शकतो. तर बघू शकता अशा पद्धतीने मी Paratha लाटून घेतलेला आहे. आता ही साईडला असं दिसू नये किंवा एकसारखे पराठे दिसावे म्हणून आपण कट करून घ्यायचा आहे. आता हा आपण कट करून घेऊया. एखादी अशी प्लेट घ्यायची आणि कट करून घ्यायचा आहे. बघू शकता एकाच आकारामध्ये अगदी गोल असा आपला Paratha तयार होतो. आणि जर तुम्हाला वाटलं की हा Paratha जास्त जाड वाटत असेल ना तर अशा पद्धतीने आणखी थोडासा लाटून घ्यायचा आणि मध्यम कन्सिस्टन्सीचा ठेवायचा आहे. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. आता आपण हा भाजून घेऊया. इकडे मी तवा गरम करून तव्याला तेल लावून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आता Paratha भाजून घेते. Paratha टाकला की लगेच उलटायचं नाही, एक दोन मिनिटे छान असं खालच्या साईडने भाजून द्यायचं आहे. आणि Paratha भाजताना गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. खालच्या साईडनी Paratha छान शेकला ना अशा पद्धतीने उलटून घ्यायचा आहे आणि मध्यम गॅसवरती दोन्ही साईडनी छान सोनेरी कलर येईपर्यंत भाजायचा आहे. इथे मी थोडंसं तेल लावून घेत आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल किंवा तूप लावून घेऊ शकता. आणि दोन्ही साईडनी छान असा भाजून घ्यायचा आहे. आता हा आपण दोन्ही साईडनी छान सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. बघू शकता या साईडनी छान सोनेरी कलर आलेला आहे, अगदी खरपूस असा भाजून घेतलेला आहे. आता खालच्या साईडनीही चांगला भाजून घेतलेला आहे आणि मस्त असा हा आपला उपवासाचा साबुदाणा Paratha तयार झालेला आहे. बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे आणि खायला तर अगदी छान लागतो. आता हा Paratha भाजत होते ना तोपर्यंत मी दुसराही Paratha लाटून घेतलेला आहे. आणखी एक Paratha तुम्हाला भाजून दाखवते. Paratha तव्यामध्ये टाकला की लगेच त्याला उलटायचं नाही, खालच्या साईडनी छान असं शेकू द्यायचं आहे आणि मगच त्याला उलटायचं आहे. आणि मध्यम गॅसवरतीच भाजायचा म्हणजे अगदी छान भाजला जातो. इथे बघा हाही Paratha अगदी छान दिसत आहे. यालाही हलकंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि दोन्ही साईडनी छान सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेत आहे. हा दुसराही Paratha मी अगदी सोनेरी कलर येईपर्यंत छान असा भाजून घेतलेला आहे आणि बघू शकता याचाही कलर अगदी सुंदर आलेला आहे. आता अशाच पद्धतीने राहिलेले सर्व उपवासाचे पराठे बनवून घेते.
इथे मी सर्व पराठे बनवून घेतलेले आहेत आणि बघू शकता अगदी सॉफ्ट असे हे पराठे तयार झालेले आहेत आणि कलरही अगदी सुंदर आलेला आहे. जेवढं मी साहित्य घेतलं होतं ना त्याच्यामध्ये बरोबर पंधरा अशा आकाराचे पराठे तयार झालेले आहेत. तुम्हीही नक्की अशा पद्धतीने बनवून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. उपवास असल्यावरच नाही तर उपवास नसतानाही खाल्लं तरी आपल्याला हे Tasty लागणार आहेत. आणि याच्याबरोबर इथे मी जी आपण चटणी बनवून घेतलेली आहे ना ती सर्व करत आहे. मस्त अशी ही चटणी आणि उपवासाचे पराठे लागतात. अगदी मऊ लुसलुशीत Paratha तयार झालेला आहे आणि कलर तर खूपच सुंदर आलेला आहे. नवरात्रीला अशा पद्धतीने उपवासाचा Paratha आणि ही चटणी बनवून पहा, खूप Tasty लागते. तुम्हाला रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.